महायुतीला पराभूत करण्यासाठी शरद पवार, uddhav thackeray आणि काँग्रेस महाविकास आघाडीचा विस्तार करण्याच्या प्रयत्नात आहेत. यामध्ये त्यांची बोलणी वंचित बहुजन आघाडीसोबत सुरू आहे. पण आता महाविकास आघाडीत आणखी एक मित्रपक्ष जोडला जाईल का अशी चर्चा सुरू झाली आहे. याला कारण ठरलंय ते sanjay raut यांचं एक विधान. महाविकास आघाडीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला समाविष्ट करून घेणार का असा प्रश्न sanjay raut यांना नाशिकमध्ये पत्रकारांनी विचारला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं ते ऐका.
आम्ही प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे? देश वाचवण्याची जबाबदारी, लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे, खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय, त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं आहे. ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहांच्या राज्यात सुरू आहे, या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल, लोकशाही नष्ट होईल, संविधान तुडवलं जाईल, बदललं जाईल, ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते, वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते, ते आम्हालाही वाटते. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं, ही त्यांची भूमिका आहे.
sanjay raut नाशिकमध्ये बोलत होते त्याचवेळी raj thackeray हे देखील नाशिकमध्ये पोहोचले आहेत. raj thackeray यांची एकनाथ शिंदे आणि भाजप नेत्यांमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये झालेल्या भेटीगाठींचा विचार करता मनसे महाविकास आघाडीत जाणार नाही असा अंदाज तज्ज्ञ व्यक्त करतायत. पण ज्यांना देशाची चिंता आहे त्यांनी स्वतःहून पुढे येण्याचं आवाहन sanjay raut यांनी केलं आहे. sanjay राऊतांनी एक प्रकारे राज ठाकरेंच्या कोर्टातच चेंडू टाकला आहे. आता raj thackeray यावर काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.